आपण आता आलोय गाभाऱ्यामध्ये, इथे दर्शन घेऊया. तर आता आम्ही देवदर्शन करून निघालोय. गाव कसा वाटला?
खूप मस्त, खूप मस्त.
सगळा व्हेजच खात होता तो. एवढा रापण बसवलं, माणसं मासे खायसाठी येतात, पण हा तिकडं कोबीची भाजी भाकरी.
तर आता आपण पोहोचलो कणकवली रेल्वे स्टेशन का. आता बघू शकता तुम्ही रेल्वे स्टेशन, हे बघा.
वाजलेत नऊ. ट्रेन पण येलेली आहे टायमावरती, फक्त पाच दहा मिनटं लेट होत, काय नाही.
तर आता वाजले सकाळचे सात आणि आपण पोहोचलो दादर का.
तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज कसा परतीचा पण प्रवास हा आणि मुंबईपासून घेऊन इलेलो माडाचं झाड पण लावतो होतं जरा हय, त्यासाठी आम्ही आता चाललो आता बावडीवरती. तुमका दाखवतोय खय लावचं आता माडाचं झाड. आम्ही लावच्या बागेमध्ये माडांच्या एक माड लावचो हा, घेऊन इला होता मुंबईवरसून. बाजूलाच विहीर आहे, बावडी तुम्ही बघू शकतात. बावडी रान पण वाढलेलं आता. बघा रान सगळा वाढलेला आहे, त्यामुळे आता खड्डो काय मारूचो हा, तर आता बघूचा लागणार आता. काय म्हणजे छोटे छोटे आता एक दोन तीन तीन माडा हत आणि आहे तो एक माडा तो मोठो हा. तर करूया मदत, नंतर भेटूया तुमका डायरेक्ट माड लावतो.
असे असे पहा तिथपर्यंत ठेव.
ठेवूया ना.
जगला तर जगला.
तर आता जागा बऱ्यापैकी हा जरा चांगली लावूया माड. मुंबईवरनं घेऊन आलेलो माडाचं झाड आहे, आता इथे लावणार आहे. जागा थोडी कमी आहे, काय नाही आता खड्डा केला हातभर एक खड्डो तर लावूया.
माती थोडी
हे चार बाजून टाक, त्या बाजून टाक, त्या बाजून टाक.
बरोबर आहे ना? पायान कशी टाकलं
हा धर. ही माती हे कर आणि सग सगळी माती हे कर, असे असे गोल कर माती.
थंडा बिंडा खाऊन टाकू. तर माड लावलेला, आता मी निघालो वर. आज मंदिरामध्ये दर्शन पण करायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला जेवून मग संध्याकाळी साडेचार वाजता निघायचं आहे घरातून. बघूया, माड तर झालं आहे लावून, तर देवदर्शन घेऊया आणि त्यानंतर मग आपलं जेवून मग संध्याकाळी निघायचं आहे आपलं साडेचार वाजता. चला भेटू. मी निघालो मंदिराकडे दर्शन घेण्यासाठी. थोडं माडाचं काम पण केलं तिकडे बागेमध्ये जाऊन. त्यानंतर आज देवदर्शन घेऊन परत परतीचा प्रवास पण आहे. चार साडेचार वाजेपर्यंत निघायचं आहे आम्हाला. आठ चाळीसची ट्रेन आहे संध्याकाळी. त्यामुळे आता निघालो, चेंज बिंज केलं आहे. आशूला पण मंदिर म्हणजे बघायचं होतं, आतमध्ये दर्शन घेतला नव्हता आल्यापासून, त्यांनी माझ्यावरच होता. सर आम्ही आपण महोत्सवच्या इथे थोडा टाईम गेला तिकडेच, म्हणून आज चाललो दर्शन घ्यायला मंदिरामध्ये. तुम्हाला दाखवतो मंदिराच्या इकडचं. पावनादेवी आईच्या मंदिराच्या इथे हाय यात्रेक हाय म्हणजे बस स्टॉप करतात, या पुरा क्लीन करून टाकतात महाशिवरात्रीच्या दिवशी. जागा पण बरीच गावता यांका. हे आमचं पावनादेवी आईचं मंदिर. इकडनं थोडा पुढे आपलं कुणकेश्वराचं मंदिर बाजारपेठेतच आहे.
मी इला.
इकडनं कुणकेश्वर चौपाटी, देवगड चौपाटी, विजयदुर्ग किल्ला आपल्या इकडनं अडतीस किलोमीटरवरतीच आहे. हे बघा बाजार हे आमच्याकडे सोमवारचो असता. काल होतो बाजार ते. महापुरुषाचं मंदिर आहे आणि आपलं पुढेच कुणकेश्वराचं मंदिर आहे इथून. खाली बँक असेल ते दुर्गा बँक. तुम्ही कळस बघू शकता तिथूनच.
भेटूया एक मंदिराच्या इथे जाऊन. तर आम्ही आता पोचलो आहे मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या इथे. जाऊया आतमध्ये, दर्शन घेऊया. तुम्हाला पण दाखवतो आतमधलं. तर तुम्हाला बोललेलो इथे काम चालू आहे थोडंसं. या पाय जाऊया गाभाऱ्यामध्ये, पाया पडून येऊया. आता दर्शन घेऊन गाभाऱ्याच्या बाहेर आलो आहे. त्या आतमध्ये कॅमेरा कसं अलाउड नाही, तर बाहेर जाऊया. पण आता आलोय खाली, मंदिराच्या बाहेर आलोय. तर जाऊया जोगेश्वरी देवीच्या इथे मंदिरामध्ये पाया पडायला. मग मंदिराची बॅक साईड.
आपण आलोय जोगेश्वरी मंदिराच्या इथे, इथे दर्शन घेऊया. आपण आलोय श्री नारायणाच्या मंदिरामध्ये, ते बघू शकतो तुम्ही. आता आपण आलोय गणपती मंदिराजवळ, इकडलं पण आपण दर्शन घेऊया. तर आता आम्ही देवदर्शन करून निघालोय. असं कसा वाटला गाव, कसा वाटला
खूप मस्त, खूप मस्त.
आणि रापण महोत्सव कसा वाटला तुला?
मजा आली.
तू कसा आहे, नॉनव्हेज खात नाही ना, व्हेजच खातो ना. फिश डिश त्याने अजून काही ट्राय नाही केली.
प्युअर व्हेजिटेरियन आहे मी.
व्हेज सगळा व्हेजच खात होता तो. एवढा रापण महोत्सवला माणसं मासे खायसाठी येतात, पण हा तिकडं कोबीची भाजी, भाकरी, चपाती असाच खात होता. तर बघू शकतात, बाहेर आलं जरा इथे नाश्ता करूया, नंतर भेटूया तुम्हाला. बघू शकता बीचच्या बाजूला आपला छोटासा रेस्टॉरंट, नाश्ता करूया. मस्त गरम गरम वडापाव सांगितलाय.
वडापाव.
बीचच्या बाजूला नाश्ता करायची मजाच वेगळी आहे. हा
हम्म.
असं गरम गरम वडापाव. हे अशू
मालवण, मालवणचा वडापाव.
मालवणचा नाही, कुणकेश्वरचा वडापाव.
कुणकेश्वरचा.
या वडापाव खायला या.
उसाचा रस प्यायला आलो, उसाचा रस पिया. ऊन पण पडलंय. वडापाव, त्यांचा थंडगार उसाचा ज्यूस, गारेगार उसाचा ज्यूस. तर तुम्हाला इथपर्यंत दर्शन कसा वाटला नक्की सांगा. तर आपण निघणार आहोत थोड्या वेळात, म्हणजे साडेचार वाजता कणकवलीला जायला. तेव्हा आपण डायरेक्ट स्टेशनवरतीच भेटू, कणकवली स्टेशनच्या इथे. तर चला.
A few minutes later.
तर आता आम्ही इलाव कणकवली स्टेशन का. ट्रेन आपली आठ चाळीसची, तुम्ही बघू शकता अजून एवढी माणसं इलेली नाही आहेत. तर आता आपण डायरेक्ट भेटूया ट्रेन इल्यावरती. थोडा अर्धा तास थांबूच लागणार आता परत एकदा. तर चला.
वाजलेत नऊ. ट्रेन पण इलेली आहे टायमावरती, फक्त पाच दहा मिनटं लेट होत, काय नाही होईत कवर पुढे. बघा, जनरल डबो पण अर्धो पॅक झालेलो आहे. चला आता आज डायरेक्ट सीटवर जाऊन भेटूया.
आपले असे पण आर एस एस थ्रीमध्ये आहे, एस वन.
चले.
चला भेटूया.
तर आम्ही पोहोचलो आमच्या सीटवरती. आर ए सी आहे. पंधरा दिवस आधी तिकीट काढलेली, पण कन्फर्म काय एवढी झाली नाही, तरी एवढी गर्दी नाही ट्रेनला. तर इथे एकतीस आणि तेवीस दोन सीट आहेत आपल्या. डायरेक्ट आता भेटूया मुंबईला गेल्यावरती. दादरला पोहोचल्यावर डायरेक्ट तुम्हाला तिकडेच भेटतो.
तर सर्वांना गुड मॉर्निंग. आता वाजले सकाळचे सात. ट्रेन पण इली आता टायमावरती सकाळीच. तर जाऊया डायरेक्ट टॅक्सीमध्ये जाऊन. तर घेऊया सामान पण खूपच आहे हातामध्ये माझ्या. तर डायरेक्ट घराकडे जाऊनच भेटूया.
हाय.
तर चला.
तर तुम्हा सर्वांना आतापर्यंत ब्लॉग आपला कसा वाटला असेल तर नक्की सांगा. आणि आपण जो प्रवास केलेला कणकवली ते दादर, त्यामध्ये दाखवण्यात आलं ना, थोडा दमलो पण होतो. आणि आता संध्याकाळ झाली आहे, बघू शकतात पाठी, त्यामुळे जरा आराम केला आणि आता उठलोय. म्हणजे तुम्हाला आतापर्यंतचा ब्लॉग, देवस्थान, मंदिरं आणि रापण महोत्सव कसा वाटला असेल ते मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आपण असेच ब्लॉग पुढे कंटिन्यू करण्यात यासाठी तुम्ही चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचा thank you. आपण असेच भेटत राहू पुढच्या ब्लॉग.